काय झालं?
प्रकरण आम्ही
हा.
त्यांचे एक सुसाईड झाले त्यांच्या घरामध्ये. त्याच्यात मयत जे सुसाईड करणार मयत ह्याचं कोण होता?
अं, बहिणीचा मुलगा.
बहिणीचा मुलगा होता. ह्या आधी मेले घरामध्ये एक्सपायर झाले. त्याला शॉक बसला होता ते बघून नाही का सुसाईड. त्यांनी त्यासाठी इथं आणून ॲडमिट केलं.
बरं बरं बरं.
चक्करमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर काय झालं, डॉक्टरांनी सगळं तपासलं वगैरे आणि एक नॉर्मल आहे, तुम्ही घेऊन जा. हे काय माझे केलेलं
मध्ये आणलं कोर्ट तिथल्या ज्या डॉक्टरनी तपासलं त्या डॉक्टरकडे ती डॉक्टर ज्यावेळेस तिथं आले त्यावेळेस तिथला स्टाफ आला. जर त्या स्टाफनं जर वेळी जर पाहिलं असतं तर आज माझी चुकी जात नव्हती. ह्यांच्या हलगर्जीपणानं झाला ना.
हजारो लोक गमनीमत होत आहेत.
नर्स व्यवस्थित बोलत नाही, डॉक्टर व्यवस्थित बोलत नाही.
सगळं द्या तुम्ही, तक्रार करा सगळं.
मग या ह्या पद्धतीनं जर होत असेल तर आम्ही कदापि माफ करणार नाही.
दिलेलं आहे आम्ही. नर्स जर म्हणत असेल नातेवाईका, समजा नातेवाईक काय कुठवर जाणार आहे, संबंधित वार्डमध्ये जो कर्मचारी त्या कर्मचाऱ्यापर्यंत जाणार आहे.
सगळं द्या निवेदनात, सगळं सांगा.
मला
भाषाशैली व्यवस्थित नाही.
आणि ती जर म्हणत असतील तुम्ही काय आमचा बॉस आहेत काय, तुम्ही काय डॉक्टर आहेत काय आम्हाला देणार, अहो आम्ही जर डॉक्टर असतो तर तुमच्याकडे पेशंट आणलंच नसतं ना.
मला जे नाव असेल ते नाव असेल ते
ठीक आहे
नाही नाही
नाव आम्हाला माहित आहे ते
चरगामे साहेब, द्या.
नाव सर, आता नावाच्या बाबतीत
आम्हाला ती नाव त्यांची घेतील ना,
कोण ड्युटीला होतं
कुठल्याही कर्मचाऱ्याच्या अंगावर ड्रेस नाही, त्यांचं नेम
ऑन ड्युटीला कोण असते ती घेतील ना तिथं.
चालतं चालतं.
जाधव साहेब?
प्लेट नाही, तर नाव कसं सांगायचं आपण?
काल कुणाची ड्युटी होती तिथं असतंच ना त्यांच्याकडे.
हो हो हो.
हा, कुणी सांगायची गरज आहे का?
त्यांचा फोन सुद्धा चेक करायला पाहिजे साहेब.
संबंधित ज्याची ड्युटी होती त्याच्यावर कारवाई झाली
ती तिथं नसते ती ड्युटीला.
तुम्ही सगळं द्या निवेदनात,
पाहिजे.
सिस्टरला सांगते आम्ही बाहेर आहे तिकडं आणि आम्हाला फोन आला तर फोन आला तर कॉल करा.
साहेबांना भेट साहेबांना भेटून सगळं सांगा सविस्तर आणि त्या अर्जात पण नमूद करा यांची भाषा.
ना केलं सगळं आम्ही नमूद.
काय प्रकार घडला नेमका?
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आहे आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं.
तिथे ये पुढं प्रतिक्रिया तिथे देऊ का?
सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ती ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलंय तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं पी एम करा. पर ती त्यांना विनंती करते ह्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय पंधरा वीस मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ए सी जी वगैरे काढला. ए सी जी काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतले आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलंय. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का कर्म?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फो त्यांचं त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कार कर्मचाऱ्याच्या आरेराव्याची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही आम्ही या योग्य त्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती, कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. कुठ आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही, इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसेल तर इथं माणूस आल्याला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटायली म्हणून आम्ही पुढं भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते, त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाही, त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.
ओके.